Samyak News. Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Vanchit Bahujan आघाडीची निवडणूक झाली, या असणाऱ्या महाराष्ट्रातला दणका बसला आणि त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांची प्रॉपर्टी मोजण्याची जणू काही स्पर्धा सुरू आहे. कुणी 500 करोड म्हणतोय, कुणी 700 करोड म्हणतोय, कुणी 1000 करोड म्हणतोय. अरे तुमची अवकात काय? या देशातल्या बहुजनांची जेवढी प्रॉपर्टी आहे त्याचा मालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आहेत, हे लक्षात घ्या. तुमची अवकात नाही त्यांची प्रॉपर्टी मोजण्याची, हे कायम लक्षात घ्या. म्हणून ही कोण काही चिरपट चिरकुट पोरगी आहे, त्या असणाऱ्या त्या पोरीला आम्ही सांगतो की तुझ्या असणाऱ्या वॉलवरती सगळे जितेंद्र आव्हाडाचे फोटो आहेत, सुप्रियाताई सुळेंचे फोटो आहेत, तू कुणाच्या इशाऱ्यावरती थायथाया नाचायला लागलीस हे असणारा आम्हाला दिसतंय. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना सुप्रियाताई सुळे यांना जाहीर आवाहन करते की ही राजकीय संस्कृती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा अवमान आंबेडकरी अनुयायी कदापि खपवून घेणार नाहीत. हा जो काही प्रकार घडला याच्यावरती तात्काळ पक्षाने अधिकृतरित्या माफी मागितली पाहिजे. सुप्रियाताई, आपणास आव्हान आहे की आपण समग्र महाराष्ट्रात या घटनेच्या विरोधात संताप सुरू असताना एक शब्द बोललेला नाही, एक ट्विट काढलेलं नाही, एक पत्रक काढलेलं नाही. जणू काय आपली याला मूक संमती आहे आणि मूक संमती असेल तर तसं जाहीर करा. आमच्याकडे तर असं असं साहित्य आहे की त्याला मग पुन्हा थारा नाही, म्हणून आमच्या नादी लागू नका. हे असणारं बाळासाहेब आंबेडकरांचा अवमान आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु जर वैयक्तिक टीका होत असेल आणि त्यावरती पक्ष म्हणून, महाराष्ट्राची जबाबदार पदाधिकारी म्हणून, तिचा असणारा नेता म्हणून सुप्रियाताई आपण काही भूमिका घेत नसाल तर तसं सांगून द्या की हीच आमची राजकीय संस्कृती आहे. मग आम्हाला बी आमच्या पद्धतीने ट्रोलला ट्रोलने उत्तर देता येईल असा असणारा आव्हान करतो. ज्याप्रमाणे रत्नाकर गायकवाडनी हरामखोरपणा केला, फटके खाल्ले, जो भिडेल तो फटके खाणार म्हणजे खाणार, हे लक्षात घ्या. म्हणून आमच्या नादी लागू नका.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.